पुण्यातील पब आणि ड्रग्ज कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी जे जे आवश्यक आहे ते सर्व करा, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका अशी विनंती करत महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने आज एल थ्री या पबसमोर प्रतिकात्मक ड्रग्ज आणि अंमली पदार्थाचा स्टॉल लावत आंदोलन केलंय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे शहर उपाध्यक्ष धनंजय दळवी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात सारंग सराफ, अभिषेक थिटे, सागर कुलकर्णी, केतन डोंगरे, आशुतोष माने, शशांक आमराळे, अशोक पवार, मंदार ठोंबरे, मयूर शेवाळे, सूरज पंडित, ऋषिकेश गुंजाळ, करण मेहता, आकाश पाटणकर, प्रज्वल आडागळे, अथर्व साने, जय लायगुडे, ऋषिकेश जगताप, प्रतीक अनगळ आदी सहभागी झाले होते. पोर्शे कार अपघात प्रकरण ताजं असतानाच आता फर्ग्युसन रस्त्यावरील एका पबमधील ड्रग्ज घेणाऱ्या युवकांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यानंतर पोलिसांनी कारवाई करत पब सील केला. पोलीस आयुक्तांनी काही कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई देखील केली. मात्र पुण्यात सहजासहजी ड्रग्ज उपलब्ध होत असल्याबद्दल मनसेने खंत व्यक्त केली. या प्रकरणात दिखाऊ कारवाई करू नका अशी मागणी मनविसेच्या वतीने धनंजय दळवी यांनी केली आहे. यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी प्रतिकात्मक अंमली पदार्थांचा स्टॉल लावत ड्रग्जची विक्री देखील केली. या प्रकरणी संबंधित भागातील उत्पादन शुल्क अधिकारी व प्रशासन देखील तितकेच दोषी आहे. पुण्यातील इतक्या महत्त्वाच्या रस्त्यावर ड्रग्ज व दारू पार्टी सुरू आहे याची माहिती अगदी जवळच असलेल्या कोणालाही कशी कळली नाही? सतत गस्त घालणारे पेट्रोलिंग अधिकारी, भरारी पथक इत्यादी सगळे या रेव पार्टीबाबत अनभिज्ञ कसे असू शकतात? आजपर्यंत या पार्टीत सामील असलेल्यांची वैद्यकीय चाचणी घेऊन ड्रग्ज सेवन करणारी पार्टीत उपस्थित असलेल्यांवर कारवाई करण्यात आलेली नाही. याचे कारण काय आहे? आपल्या विभागाने देखील याबाबत गेल्या दोन दिवसात काहीही ठोस कारवाई केली नाही. वास्तविकता तेथे उपस्थित मद्य सेवन केलेल्यांची मेडिकल करून अल्पवयीन मुलांना दारू विक्री केल्या प्रकरणाची कारवाई होणे अपेक्षित होते. अल्पवयीन मुलांना प्रवेश दिला कसा गेला याबाबत तपास करून सर्व संबंधित दोषींवर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणी बेजबाबदारपणा करून कर्तव्यात कसूर करणाऱ्या आपल्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई होणे गरजेचे असल्याचं यावेळी दळवी यांनी म्हटलं आहे. भ्रष्ट दोषी पोलीस अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. पार्टीत जमलेल्या ड्रग्ज सेवन केलेल्या दोषींवर कारवाई करण्यात यावी. पुण्यातील पब कायमस्वरूपी बंद करावेत. पुणे शहर ड्रग्जमुक्त करावे आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या.
घडली त्याच्यानंतर आम्हाला वाटलं होतं की पोलीस प्रशासन असेल, एक्साईज डिपार्टमेंट असेल आणि इथं संबंधित महानगरपालिका असेल, हे कुठेतरी सुधारले असतील. परंतु याच या मागच्या क्लबमध्ये या तुम्ही वाहत्या एफ सी रोडच्या मुख्य रस्त्यावरती जर रात्री अडीच वाजता आफ्टर पार्टी होतीये, साडेपाच वाजेपर्यंत आफ्टर पार्टी मागच्या परवा दोन दिवसापूर्वी या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी ड्रग्सचं सेवन केल्याचं आपल्याच माध्यमातून जागरूक लोकांनी ते जग जाहीर केलं, त्यामुळे या लोकांना कळलं. पण इकडे हाकेच्या अंतरावरती हाकेच्या अंतरावरती पोलीस स्टेशन आहे, या लोकांना पोलिसांना कळलं कसं नाही? मग हे जे काही आज आणि इकडे जर तुम्ही सगळे बघितलं, अल्पवयीन मुलांना दारू दिली जाते, ड्रग्सचं सेवन करतायत या ठिकाणी, मग हा ड्रग्ज येतो कुठून आहे, हे कोणाच्या आशीर्वादे होते? या सगळ्यासाठी कुठं ना कुठेतरी पोलीस प्रशासन आणि सगळेजण जबाबदारी, व्यवस्था जबाबदारी, म्हणून या भ्रष्ट व्यवस्थेच्या मार्गातून हे ड्रग्ज आणले जातात ना. तर आज आम्ही प्रतिकात्मक इथे ड्रग्ज तयार केलेले आहेत. हे सगळे सिरिंज, हे तुमचे कोकेनचे सिरिंज, ह्या तुमच्या व्हाईट पावडर, ब्राऊन शुगर जे काय म्हणतात ते एम डी, गांजा, या सगळ्या जे ड्रग्ज सर्रासपणे जे तरुणांना मिळत आहेत, ठीक आहे, या सगळ्याचे आम्ही प्रतिकात्मक इथं हे करून आम्ही इथं पुणे पोलिसांच्या सहकार्याने इथे ड्रग्सची एक विक्री केंद्र चालू केलेले आहे. हे आम्ही त्यांना एक या ठिकाणी इशारा देतोय की अशा पद्धतीनं तुम्ही स्टॉल लावून ड्रग्स चालू करू नका पुण्यात, हे दिवस पुण्यात येऊन देऊ नका. पुणेकर तरुण तुमच्याकडे आशेने बघतोय, आम्ही पूर्णपणे पोलिसांच्या साथ देत आहोत, पोलिसांना आम्ही सहकार्य करतो. मागच्या वेळेस पण आम्ही सह्यांचं आंदोलन करून पुणे शहराने, मनसेने, सन्माननीय अमित साहेबांनी याबाबतीत खूप आग्रही भूमिका घेतली आहे की पुणे शहराची ओळख विसरता कामा नये, इथल्या तरुणांची आमची बांधिलकी आहे, इथल्या तरुणांचं भविष्य हे इथं कुठेतरी धुळीस मिळता कामा नये, हे आम्हाला खूप वाटतं. यासाठी ही जी घटना घडली ही आत्ताच फ्रेश आम्हाला वाटलं होतं एवढे पब त्यांनी बंद केलेत, एवढे क्लब बंद केलेत, काय बंद केले क्लब त्यांनी, काय बंद केलेत? का हप्तेखोरीसाठी हे सगळं चालू आहे का? का कोण तुम्हाला खिशात ठेवले? हे पबचे मालक, हे जे कोण पबचे चालक आहेत, हे सगळे अशा आवेशात असतात की अख्खं प्रशासन आम्ही खिशात ठेवले, सगळ्या गोष्टी आम्ही करू शकतो. अडीच वाजता क्लब चालू, तुमची निर्धारित वेळ काय? निर्धारित वेळेच्या नंतर सकाळी पहाटेपर्यंत एवढ्या मोठ्या रस्त्यावर तुम्हाला गस्त घालणाऱ्या पोलिसांना दिसलं नाही? कुठे आहे तुमची एल I B, कुठे आहे गुप्तवार्ता विभाग, कुठे एक्साईजचे अधिकारी? इथं एक्साईजचा अधिकारी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आज सांगतो, इथे जे दोषी पकडलेत या कुठल्याही दोषींवरती I P C अंतर्गत कारवाई केली, एन पी डी एस जो ड्रग्सच्या रिलेटेड कायदा आहे याच्या अंतर्गत कुठल्याही लोकांवर कारवाई केलेली नाही. ही सगळी जुजबी कारवाई आहे. ज्या पद्धतीने पोलीस अधिकारी निलंबित केलेत ते फक्त नावापुरते केलेत, जे याच्या मागचे मुख्य वरिष्ठ आहेत यांना पण ही जी सगळ्याची चेन येते कुठून, हे ड्रग्ज येत आहेत कुठून, हे काय सगळं सोपं आहे? आम्हाला या सगळ्या गोष्टी काय कळत नाही आहेत. या सगळ्याचा छडा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना नक्कीच लावू शकते, पण हे काम पोलिसांचं आहे, कायदा आम्हाला हातात घेऊन लावू नये. आम्ही हात जोडून आयुक्तांना पत्र दिले, विनंती करतो आजही या ठिकाणी की पुणेकर तरुण तुमच्याकडे आशेने पाहतोय, आमची तरुणाई वाचवा, आमचं भविष्य वाचवा. या ठिकाणी ज्या पद्धतीनं हे पुण्याची ओळख बनत चालली, ज्या पद्धतीनं ड्रग्सचा सोय लावलं, खूप खूप वाईट वाटतंय. आम्ही सगळे इथं तरुण म्हणून शिकतो, युवक म्हणून शिकतो. सन्मान्य राजसाहेबांची आम्हाला कायम शिकवण आहे, अमित साहेबांची आम्हाला कायम शिकवण आहे, विद्यार्थी सर्वतोपरी अमित साहेब मानतात आणि यांच्याच आदेशान्वये आम्ही आज या ठिकाणी काम करतोय. मागेही आम्ही या बाबतीत आग्रही होतो, आजही होतो. इथून पुढे नक्कीच आम्ही एक इशारा देतो की मनसे आहे, जोपर्यंत मनसे आहे तोपर्यंत इथं पब चालू करून देणार, जोपर्यंत
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
जोपर्यंत मनसे तोपर्यंत हे शहर ड्रग्ज मुक्त होणार म्हणजे होणार. याच्यामध्ये कोणी आडवं येऊन दे, कुठल्याही प्रशासकीय व्यवस्थेची, कुठल्याही राक्षसी व्यवस्थेची लढायला आम्ही तयार आहोत. या अशा पद्धतीची रस्त्यावरती रस्त्यावरती तुम्ही हे जे ड्रग्ज विक्री करायचे उद्याचे दिवस येऊन देऊ नका. हे जे काय आज आम्ही प्रतिकात्मक केले उद्या खरं होऊ शकतं.